नमस्कार मित्रांनो, आता आपण आधार कार्ड बँकेशी लिंक आहे की नाही जाणून घेण्यासाठी पूर्ण प्रोसेस पाहणार आहोत. सर्वप्रथम गुगलवरती आपण आधार लॉग इन टाकायचं आहे. आधार लॉग इन टाकल्यानंतर जी पहिली लिंक येते माय आधार लॉग इन, यावरती क्लिक करायचं आहे. माय आधार लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला असं पेज ओपन होईल. खाली लॉग इनचा ऑप्शन आला आहे, तिकडे आपण लॉग इन करायचं आहे. त्या लॉग इन बटनवर क्लिक केल्यावरती आपल्यासमोर आधार कार्ड नंबर टाकायला येईल. तिकडे आपण आता आपला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर खाली कॅपचा टाकायचा असेल आपल्याला, कॅपचा बरोबर स्मॉल कॅपिटल जे असेल ते टाकायचं आहे व्यवस्थित आणि लॉग इन विथ OTPवर क्लिक करायचं आहे. लॉग इन विथ OTPवर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक मोबाईलवरती आपला OTP येईल. आधारशी लिंक असलेल्या नंबरवर आपल्याला OTP येईल. तो OTP आपल्याला आता इकडे एंटर OTP या ठिकाणी आपल्याला आलेला OTP आपल्याला टाकायचा आहे. आपल्याला OTP आलेला आहे तर तो आपण इकडे फिल्ड करायचा आहे आणि हा OTP टाकल्यानंतर आपल्याला लॉग इन बटनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा एक पेज ओपन होईल, सेवा म्हणून, इंग्लिशमध्ये असेल तर सर्व्हिस म्हणून ओपन होईल. आधार कार्ड लॉग इन केल्यानंतर आपल्याला या सर्व्हिस उपलब्ध असतात, त्यात पाचवा number bank account seeding, bank seeding स्थिती असा ऑप्शन असेल त्याच्यावर क्लिक करायचं. जर आपला आधार कार्ड लॉग इन लिंक असेल तर आपल्याला टिक ॲक्टिव्ह म्हणून येईल, सक्रिय म्हणून दिसेल आणि जर लिंक नसेल तर इनॲक्टिव्ह म्हणून आपल्याला तो ऑप्शन तिकडे दिसेल. अशा प्रकारे आपला आधार कार्ड लिंक आहे की नाही बँकेला ते आपण चेक करू शकतो. धन्यवाद.